vasaivirar शहर महानगरपालिकेच्या ठेकेदाराची काम करण्याची पद्धत नागरिकांच्या जीवावर येऊ शकते असा प्रकार समोर आला आहे. गटाराचं काम करणाऱ्या ठेकेदाराने चक्क गटार खोदून ठेवल्यानं दुकानदाराला दुकानातच राहावं लागलं. त्याला जेसीबीच्या सहाय्यानं रात्री 10:45च्या सुमारास दुकानातून बाहेर काढण्यात आलं. आपण दुकानदाराला अगोदरच सांगितल्याचं तेथील ठेकेदाराच्या कर्मचाऱ्याने उर्मटपणे सांगितलं.
लालू पवार.
मग हे असं चालतं? हे माणसांना असं जेसीबीच्या सहाय्याने डायरेक्ट त्यांच्या जीवाला धोका झाला असता तर काय झालं असतं?
काय चाललं? जेसीबी काय हाताने होत नाही. नाही होणार ना.
का नाही होणार? कसं काय होणार?
त्याला अगोदर सांगितलं, बाहेर आला ना.
हा,
अगोदर सांगितलं, बाहेर आला त्याला.
अगोदर सांगितलेलं.
थोडं अगोदर सांगितलं, बाहेर आहे म्हणून, पडते म्हणून.
अरे पण ती भिंत जर कोसळली तर बीमच्या बरोबर जवळ आहे, जर इमारत कोसळली तर काय होणार?
नगर कंप्लीट करत जाऊन सगळं.
हा.
नगर कंप्लीट करत तुम्ही जाऊन.
नालासोपारा पूर्वेच्या अलकापुरी येथील साईधाम अपार्टमेंटमधील एका मोबाईलचं दुकान सुरू होतं. पालिकेचं गटाराचं काम सुरू असल्याने ठेकेदाराने दुकान चक्क 10 फूट खोदून ठेवलं. दोन इसम या दुकानातच अडकले. त्यांना रात्री 10:45च्या सुमारास बाहेर काढण्यासाठी चक्क जेसीबीचा वापर करण्यात आला. दुकानातील दोन इसम जीवावर उदार होऊन जेसीबीच्या सहाय्यानं घाबरत घाबरत बाहेर आले. यावेळी रात्रीच्या सुमारास बघणाऱ्या नागरिकांनी एकच कल्लोळ केला होता. सदर इमारत ही लोड बेरिंग आहे. त्या इमारतीच्या अगदी पिलरच्या जवळून गटारासाठी खोदण्यात आला आहे. त्यामुळे त्या इमारतीला धोकाही पोहोचू शकतो. पालिकेचं कोणतंही नियोजन आणि देखरेख नसल्याचं यावरून जाणवत आहे. भविष्यात कोणतीही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण हा देखील प्रश्नचिन्ह यानिमित्तानं उपस्थित होत आहे. तेथील ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यानं आपण त्या दुकानदाराला अगोदर सांगितलं होतं असं सांगून आपली पालिकेत बिनधास्त तक्रार करा असंही उर्मटपणे सांगितलंय.